या अ, प्रकरणाचं गांभीर्य आणि हे पाहता महाराष्ट्र शासनाने माझी अ, सहाय्यक सरकारी अभियोक्ता म्हणून या प्रकरणात अ, नेमणूक केलेली आहे आणि आज वाल्मिक कराड हे जे आरोपी आहेत त्यांना न्यायालयासमोर हजर केले असता आज न्यायालयाने त्यांना पंधरा दिवसाची अ, पोलीस कोठडी दिलेली आहे.
अरे शांत, माझ्यावर कशाला टाकतोय?
ते जे काही आमचे मुद्दे होते किंवा याच्यात दोन कोटीची जी अ, खंडणी मागितली होती अ, आरोपीने अ, फिर्यादीला, त्या संदर्भात चौकशी करण्यासाठी आणि त्याच्यानंतर जे काही अ, अ, स्वर्गीय Santosh Deshmukh यांचा खून झाला त्या संदर्भाने काही तपास करायचा आहे किंवा ॲट्रॉसिटीचे जे काही गुन्हा आहेत त्या संदर्भाने आणि इतर अशा किंवा त्या आरोपीचं व्हॉइस सॅम्पलिंग घेण्यासाठी या कारणासाठी अ, माननीय न्यायालयाने पंधरा दिवसाचा कोठडी दिलेली आहे. तुमचा युक्तिवाद काय होता किंवा ह्याचे जे आरोपीचे जे काही इन्व्हॉल्वमेंट आहे ह्या आरोपीचं, तर त्याच्या संदर्भाने आणि सिरियस ऑफेन्स आहे, दहा वर्षाची अ, शिक्षाची तरतूद आहे, सात वर्षाची शिक्षेची तरतूद आहे, त्या संदर्भाने सखोल तपास करण्यासाठी आणि जे काय मर्डर झाला त्याच्यानंतर त्या तपासाच्या अ, अनुषंगाने काही अ, ब- तपास करण्यासाठी
अरे बोम खाली घे रे. अरे तुम
तपास अधिकारी आहेत त्यांनी आम्ही हे असे मुद्दे कोर्टासमोर मांड- मांडले आणि ते कोर्टाने मान्य करून पीसीआर दिला.
नाही, त्यांचं म्हणणं होतं चौदा दिवसाचा पीसीआर, तुम्ही म्हणता पंधरा दिवस नेमकं.
पंधरा दिवस पीसीआर ची मागणी केली होती, पंधरा दिवस पीसीआर ची मागणी मान्य झाली.
पण पंधरा की चौदा काय
पंधरा पंधरा
सर, अपहरण आणि हत्येच्या प्रकरणाशी देखील संबंध असल्याचा आ- आपल्या सीआयडीला संशय आहे का आणि तशा पद्धतीने आपण काही मांडणी केली आहे का?
हो, तसा संशय आहे म्हणून ती आम्ही मुद्दा तोही मांडला विद्यमान न्यायालयासमोर आणि त्या मुद्दा सुद्धा न्यायालयाने आता पूर्ण टोटल ऑर्डर आलेली नाही, फक्त किंवा पंधरा दिवसाचा पीसीआर मिळाला एवढे झाले, डिटेल ऑर्डर झाल्यावर आम्ही तसं
तुमच्या आधीच्या वकिलांनी केस लढायला नकार दिला, नंतर काय अडचण झाली होती त्यांना?
देशपांडेंनी एस एस देशमुखच्या ऐवजी
तुम्ही धाडस केलं.
मी मी सुरुवातीलाच आपल्याला सांगितलं की मी अ, माझी सहाय्यक सरकारी अभियोक्ता माजलगाव येथे माझी नेमणूक आहे, परंतु त्या अ, जे ग- गंभीर गुन्हा असल्यामुळे आणि अ, ज्याचे जास्त गांभीर्य असल्यामुळे शासनाने माझी नियुक्ती या प्रकरणात केलेली आहे. बाकी याबद्दल मी काय सांगू शकत
एक शेवट सीआयडीने आतापर्यंत जी चौकशी केली होती, तपासणी केली होती, त्या अनुषंगाने तुम्ही काही प्रोड्यूस म्हणजे या सगळ्या खंडणी प्रकरण आणि त्यानंतर त्याच्याशी संबंधित असल्या इतर गुन्ह्यांच्या संदर्भात काही तुम्ही सादर केला, त्या कोर्टासमोर मांडणी झाली का?
कोणत्या संदर्भात? मी आज फक्त त्याच्या मग आम्ही आता मी सुरुवातीला सांगितलं की आम्ही इतरही जे गुन्हे झालेत त्याच्यानंतर खंडणी मागितली त्याच्यानंतर त्या संदर्भाने तपास करायचा आहे म्हणून आम्ही ते मुद्दे कोर्टासमोर मांडले आणि कोर्टाने ते मान्य केले.
खंडणीचा आकडा, गुन्ह्याच्या तक्रारीमध्ये खंडणीचा आकडा
आहे आहे ते तुम्ही तुम्ही वाचून घ्या, बघून घ्या.
एक हिंदीत छोटं ब्रीफिंग द्या की एक्झॅक्टली क्या हुआ आज?
म्हणजे हे पंधरा दिवसाची कन्फर्म आहे का? पंधरा आता ते वाल्मिक कराडचे म्हणाले की चौदा दिवसाची, पंधरा दिवसाची.
चौदा तारखेपर्यंत